नमस्कार, आपले सर्वांचे शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज वार शुक्रवार दोन मे दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांचा सत्कार. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन महादेव शेलार यांचा सन्मान केला. यावेळी उपस्थित पंकज देशमुख. बाजारभाव गुल, कांदा चालली फुल. निर्यात बंदी उठवल्यानंतरही कांदा दरात सातत्याने घट. नीचांकी बाजारभावाने शेतकरी अडचणीत. किल्ले शिवनेरी येथे मधमाशांचा हल्ला, पाच जण जखमी. लातूरच्या शेतकऱ्याचा जखमींमध्ये समावेश. संत कुमारला चितपट करत पैलवान राक्षेने पटकावला नारायणगाव केसरीचा किताब. नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवाच्या यात्रेनिमित्त कुस्ती आखाड्याचे आयोजन. नामवंत पैलवानांचा सहभाग. अमेरिकेचा पैलवान डी कॉकची हजेरी ठरली लक्षवेधी. आखाड्यात एकशे एक कुस्त्या लागल्या. चैतन्य विद्यालयाचा जिल्ह्यात तृतीय क्रमांक. गुणवत्ता संवर्धन अभियान, जुन्नर तालुका प्रथम. अवसरी चौथीच्या विद्यार्थ्यांनी शाळेला दिला स्मार्ट टीव्ही. अवसरी बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील इयत्ता चौथीच्या मुलामुलींनी खाऊसाठी मिळवलेल्या पैशातून काही रक्कम साठवून एकत्र करत जमा केली. त्या पैशातून शाळेला पासष्ट हजार रुपये किमतीचा पंच्याहत्तर इंची स्मार्ट टीव्ही भेट म्हणून दिला आहे. विद्यार्थ्यांनी दिलेल्या या भेटीने सर्व स्तरातून कौतुक होत आहे. बिबट्याने केली कालवडीची शिकार. मंचर येथे दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन सुरूच. दिव्यांग टपरी चालकाच्या खून प्रकरणी दोघेजण अटकेत. मंचर पोलिसांनी सहा तासात लावला खुनाचा छडा. सोनवणेंच्या खुनामुळे दिव्यांगांच्या मनात भीती. आंबेगाव तालुक्यातील दिव्यांग संघटनांकडून निषेध. आंबेगावात एसटीच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी. हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठान करणार आंदोलन. बारा गुंठ्यात दुधी भोपळ्याचे यशस्वी उत्पादन. अवसरी खुर्दचे बाळासाहेब टेमकर यांचा प्रयोग. एक लाखाचा नफा मिळण्याचा अंदाज. वाफगावच्या मुक्ताई देवीच्या यात्रेत बैलगाडा शर्यतीला मंत्री जयकुमार गोरे यांची उपस्थिती. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. चाकण येथील एका रुग्णालयात मधुमेहाच्या उपचारासाठी दाखल बेचाळीस वर्षीय इसमाचा उपचार सुरू असताना अचानक मृत्यू झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
जळगाव जामनेद महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळ घाटमान्यची भाकीत एक मे रोजी पहाटे सहा वाजता चंद्रभान महाराज यांचे वंशज पुंजाजी महाराज व त्यांचे सहकारी सारंगधर महाराजांनी जाहीर केले. यावेळी देशावर संकट, पण शत्रू भारताचे वाकडे करू शकणार नाहीत. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती संरक्षण खाते मजबूत राहील, परकीय देशाचा त्रास राहील, आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट राहील व पावसाचा अंदाज जूनमध्ये कमी व सर्वसाधारण राहील. जुलैमध्ये सर्वसाधारण जूनपेक्षा जास्त, ऑगस्टमध्ये सर्वसाधारण व सप्टेंबरमध्ये जास्त अवकाळी पाऊस होईल. यावेळी विदर्भातील अनेक शेतकरी रात्रीपासून या भाकीत ऐकण्यासाठी मुक्कामाला होते. दोनशे पन्नास कोटींची योजना, तीस गावातील नागरिकांच्या घशाला पडली कोरड. मोखाडा तालुक्यातील विहिरी कोरड्या ठाक. टँकरमुक्तीचे स्वप्न कधी पूर्ण होणार? कासारा मुंबई नाशिक महामार्गावर अपघातात दोघांचा मृत्यू. ठाण्यात पत्रकाराने मागितली पंचवीस लाख रुपयांची खंडणी, पैसे न दिल्यास मुलीला बघून घेण्याची दिली धमकी. तीन महिन्यात छत्तीस हजार पर्यटकांकडून नागझिरा व्याघ्र प्रकल्पाची सफारी. सिमेंट काँक्रीटच्या जंगलाला कंटाळलेल्या नागरिकांचा आता वन पर्यटनाकडे वाढला कल. अंबाबाईला सर्वाधिक साकडे आंध्रवासियांचे, सुट्टीत दररोज पन्नास हजारांवर भाविकांची हजेरी. बालाजीनंतर दर्शन. तिरुपती बालाजीचे दर्शन घेतल्यावर आदिमाया असलेल्या अंबाबाईचे दर्शन घेण्याची पद्धत आहे. आंध्रचे भाविक देवी लक्ष्मीच्या या स्वरूपाला मानतात. तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बालाजीला गेलेले भाविक अंबाबाईला दर्शनाला येतात. दहावी बारावीचा निकाल तेरा मेच्या आतच. सहा ते सात मे दरम्यान बारावीचा आणि दहा ते तेरा मेच्या दरम्यान दहावीचा निकाल होणार जाहीर. डिजिलॉकरमध्ये मिळणार दहावी बारावीचा निकाल. मुख्यमंत्र्यांनी दिला निकाल. तटकरे पहिल्या तर राणे पाचव्या क्रमांकावर. राज्यात ठाणे जिपचे सीईओ अव्वल, उल्हासनगर, पनवेल, नवी मुंबईचे पालिका आयुक्तही चमकले. महिला आरक्षण विधेयकाची तातडीने अंमलबजावणी व्हावी, खासदार सुप्रिया सुळे. ठाकरे बंधूंना सल्ला कसा देणार? जीडीपीत क्रिएटिव्ह इकॉनॉमीचा मोठा वाटा. ॲनिमेशन उद्योगासाठी यशाचे दार उघडले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. वेवेस दोन हजार पंचवीस परिषदेचे जागतिक भरातील सेलिब्रिटीच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन. भारत सर्जनशील महासत्ता म्हणून जगाचे नेतृत्व करण्यास सज्ज, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे वेवेस दोन हजार पंचवीस परिषदेत वक्तव्य.
मुंबईत I I C टीची स्थापना, अश्विनी वैष्णव. वेवेचे सर्वेसर्वा आणि ज्यांच्या पुढाकाराने हे सुंदर आयोजन झाले ते रेल्वे, माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव स्वागत करताना म्हणाले, भारतात पहिल्यांदाच Indian Institute of Creative Technology संस्था I I C T मुंबईत स्थापन होणार असून त्यासाठी केंद्र सरकारने चारशे कोटी रुपये मंजूर केले आहे. या संस्थेच्या व्यवस्थापनासाठी गुगल, ॲपल, मायक्रोसॉफ्ट आणि ॲडोबसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे सहकार्य लाभणार आहे. वेवेच्या माध्यमातून भारत सर्जनशील उद्योगात जागतिक केंद्रस्थानी जाण्याच्या दिशेने जोरदार वाटचाल करेल. दहशतवादी कुठून आले, कुठे गेले करणार तपास, थ्रीडी मॅपिंगद्वारे शोध. एएनआयच्या प्रमुख सनातन दाते बैसनार खोऱ्यात. शंभरहून अधिक व्यक्तींचे एएनआयकडून जबाब. सलग सातव्यांदा सीमेवर गोळीबार. सर्व दहशतवाद्यांचा शोध घेऊ, पहलगाम हल्ल्यानंतर amit shah चा मोठा इशारा. दहशतवादाविरोधात कठोर कारवाई, जग भारतासोबत आहे. उद्घाटनासाठी सजले केदारनाथ धाम, एकशे पन्नास स्वयंसेवक, चौपन्न प्रकारच्या फुलांचा वापर. इलेक्ट्रिक वाहन खरेदीवर वीस लाखांपर्यंत सबसिडी. येत्या पाच वर्षांत तीस टक्के ई वाहनांच्या नोंदणीवर भर. सवलत मर्यादित वाहन संख्येवर. जातनिहाय जनगणनेसाठी कालमर्यादा हवी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची केंद्राकडे मागणी. रशियन ड्रोन हल्ल्यात ओडेसातील दोन ठार. मुंबईची अव्वल स्थानी झेप, राजस्थानचा शंभर धावांनी धुव्वा, रिकल्टनचे निर्णायक अर्धशतक. मुंबईने सत ग्लेन मॅक्सवेल आयपीएलमधून बाहेर. हाताच्या बोटाला फ्रॅक्चर झाल्याने पंजाबचा अष्टपैलू ग्लेन मॅक्सवेल आयपीएलचे उर्वरित सामने खेळणार नाही. विघ्नेश पुथूरच्या जागी रघु शर्मा खेळणार. पाच वेळा आयपीएल विजेत्या मुंबई संघाने गुरुवारी युवा फिरकीपटू विघ्नेश पुथूर याच्या जागी लेगस्पिनर रघु शर्मा याची संघात निवड केल्याचे गुरुवारी जाहीर केले. पायाच्या दुखापतीमुळे पुथूर उर्वरित आयपीएल सामने खेळू शकणार नसल्याने रघु शर्माची निवड झाली आहे. एकतीस वर्षीय शर्मा मुंबई सहयोगी गोलंदाज पथकाचा सदस्य होता. लॉर्ड्सवर ठरणार टी ट्वेंटी विश्वविजेता. पुढील वर्षी रंगणाऱ्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना पाच जुलैला ऐतिहासिक लॉर्ड्स स्टेडियमवर रंगणार असल्याचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने जाहीर केले. बारा संघांचा समावेश असलेली ही स्पर्धा बारा जूनपासून सुरू होईल.
I P एलमधील आजचा सामना गुजरात विरुद्ध हैदराबाद, स्थळ नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद, वेळ सायंकाळी साडेसात वाजल्यापासून. आत्तापर्यंत एकूण गुजरात आणि हैदराबाद यांच्या विरुद्ध एकमेकांविरुद्ध सहा सामने झाले. त्यामध्ये चार सामन्यात गुजरात विजयी तर एका सामन्यात हाय हैदराबाद विजयी झाला असून एक सामना अनिर्णित राहिला.